नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मान्सून सुरू झालेला आहे आणि तिलारी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. मित्रांनो, तिलारी परिसर जो प्रति महाबळेश्वर आहे आणि या प्रति महाबळेश्वर पाहण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून, कर्नाटकातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि पर्यटकांच्या सोयीसाठी माझे बंधू दौलत दळवी यांनी हॉटेल पुढारी या नावानं हॉटेल ओपनिंग केलेलं आहे. मित्रांनो, तिलारी भागामध्ये पाहण्यासाठी रातोबा पॉईंट आहे, लष्कर पॉईंट आहे, पॅप्युलर फॉल्स आहे, नागमोडी असा गोव्याचा घाट आहे. बेळगावपासून गोव्याला जाणारा हा जवळचा मार्ग आहे, कोल्हापूरपासून गोव्याला जाणारा हा जवळचा मार्ग आहे. आणि मित्रांनो, माझे बंधू दौलत दळवी यांनी जे हॉटेल पुढारी घातलेलं आहे त्या हॉटेल पुढारीला तुम्ही नक्कीच भेट द्या आणि चांगल्या जेवणाचा आस्वाद घ्या. चला, तुम्हाला मी हॉटेल पुढारीची सफर घडवतो. कट कर. मित्रांनो, पाहू शकताय आपण हॉटेलमध्ये आता एंट्री केलेली आहे. रात्रीच्या लायटिंगच्या प्रकाशात हॉटेलचा झगमगाट दिसत आहे आपल्याला. पर्यटक खवय्ये हॉटेलमध्ये मित्रांनो येत आहेत. 8-8:30चा हा टायमिंग आहे. मित्रांनो, ही फॅमिली रूम आहे आणि या फॅमिली रूममध्ये स्पेशल बड्डे किंवा छोटे मोठे कार्यक्रम करण्याची सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, हॅप्पी बर्थडेचे सजावट करण्यात आलेली आहे. पर्यटकांच्या दृष्टीनं अतिशय सुसज्ज आणि सेफ्टी असलेलं हे हॉटेल पुढारी आहे मित्रांनो.
आम्ही आता किचन रूमकडे चाललो आहे. पहा मित्रांनो, खूप सुंदर असं आणि स्वच्छ असं हे किचन रूम. वस्ताद लोक आपली ड्युटी करत आहेत मित्रांनो. जेवढं किचन स्वच्छ आणि सुंदर असेल तेवढं हॉटेलमध्ये खाण्यासाठी मजा येते. पाहू शकताय. हॉटेल पुढारीची चवच न्यारी आणि आपल्या या चंदगडची खवय्येगिरी. अंकुशराव, तुम्ही आता मटण थाळी जेवलात, कशी होती मटण थाळी?
जेवण अगदी छान होतं. मटण अगदी अगदी व्यवस्थित कोवळं होतं.
आम्ही आम्ही आभार कोणाची मानतो माहिती आहे?
ग्रेव्ही छान होती, ग्रेव्हीची टेस्ट छान होती.
जेवण देणाऱ्याचे. कसं रे?
महत्त्वाचं म्हणजे तुमचे आभार, तुम्ही आम्हाला इथं बोलवलं जेवणाला. जेवण अगदी छान आहे. पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, त्याच्यानंतर मटण पण अगदी अगदी छान मटण.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय ही मटण थाळी आहे. तर याच्यामध्ये अंडा आहे, पांढरा रस्सा आहे, मटण आहे, सोलकढी आहे, तांबडा रस्सा आहे आणि मित्रांनो रोट्या आहेत आणि भात आहे. मित्रांनो, आमच्यासमोर आता आहेत हॉटेल पुढारीचे मालक दौलत दळवी. दौलत भाऊ, मला सांगा की हे हॉटेल घालण्याचा तुमचा उद्देश नेमका काय होता?
हॉटेल घालण्याचा उद्देश म्हणजे आपला निसर्ग हा निसर्ग आपल्याकडचा भाग हा निसर्गरम्य वातावरणाने नटलेला आहे. प्रति महाबळेश्वर म्हटलं तर काही अडचण नाही, कारण की पावसाचे एक 3-4 महिने आपला भाग असा सुंदर आणि खूप सुंदर दिसतोय की बेळगाव म्हणा, अदर महाराष्ट्र, बेळगाव, कर्नाटक, गोव्यातले पर्यटक आपल्या भागात जास्त असतात आणि त्या पर्यटकांना एक चांगली जेवणाची सोय मिळावी फॅमिलीसाठी. आपल्या भागात इथं आपलं मोटनवाडी ह्या पंचक्रोशीत फॅमिलीसाठी रेस्टॉरंट नाही, त्या रेस्टॉरंटला फॅमिलीसाठी म्हणून एक सुसज्ज असं रेस्टॉरंट बनवावं अशी इच्छा होती. 2 वर्षापूर्वीपासूनचा प्लॅन होता, तो ह्या वर्षी साकार केला.
तर मित्रांनो, बेळगाववरून येणारे पर्यटक किंवा कर्नाटक महाराष्ट्रातून येणारे पर्यटक जे प्रति महाबळेश्वर जो तिलारी परिसर आहे तो पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात आणि त्यांच्यासाठी चांगलं स्वस्त आणि मस्त तसेच फॅमिलीच्या लोकांना 100% सेक्युरिटी देणारं हे हॉटेल पुढारी आमचे बंधू दौलत दळवी यांनी मोटनवाडी फाट्यावर घातलेलं आहे, जे तिलारी पॉईंटवरून 3 ते 4 किलोमीटरवर आहे. तर नक्कीच या हॉटेल पुढारीला तुम्ही भेट द्या आणि जेवणाचा आस्वाद किंवा आनंद लुटा. धन्यवाद.